मौसम आहे मस्ताना, आपला मसाले चाय असताना. नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपल्याकडे धो धो असा पाऊस पडत आहे. या धो धो पावसामध्ये असला आम्ही भिजत आलोय ना, असं गारट्याचं. मी, माझा मुलगा आणि माझे मिस्टर तिघंही थोडं काम होतं आणि कामानिमित्त बाहेर पडलो होतो आणि येताना एवढा पाऊस पडत होता ना, बासच. तर त्यामध्ये माझ्या मिस्टरांचं
घरात गेल्यावर मसाले चहा पाहिजे.
तर मग काय, आपल्या मालकांची फरमाईश आल्यानंतर लगेचच चहा करायला घेतला. पातेलं घेतलं, चांगलं डान्स करून घेतला आणि गॅस पेटवला आणि त्यावर पातेलं चांगलं गरम झालं, चर्रशीनं पाणी ओतून टाकलं, साखर घातली, मस्त अशी पावडर घालायची. घट्ट मोठं चहा पाहिजे असेल तर तुम्हाला पावडरीचा जरा जास्त वापर करावा लागतो. तर चला, मसाला चहा म्हटल्यानंतर मसाले बघा, इथं घातले 3 ते 4 विलायची घेतल्यात, चांगल्या कुटून घ्यायच्या, खट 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 अशा, आणि लगेचच टाकून द्यायच्या चहामध्ये. ही आहे दालचिनी घेतली आहे, जायफळ, चक्रीफूल आणि 3-4 मिऱ्या. आणि हे सर्व साहित्य अगदी तसंच खट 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 असं कुटून घ्यायचं. मसाला चहा म्हणलं की अगदी कुणाच्याही सुद्धाला तोंडाला तल्लफ ही सुटणारच. आणि असल्या पावसाळ्यामध्ये मसाला चहा म्हणजे विषयच वेगळा. आलं घ्यायचं तर मसाला चहामध्ये आलंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं बरं का. तर ह्यामध्ये घातले आपण विलायची, दालचीन, मिरी, चक्री फूल आणि हे आहे आपलं आलं. आलं भरपूर घालायला विसरायचं नाही. पावसाळ्यामध्ये घसा जरा दुखण्याची शक्यता असते, त्यामुळं आलं जरा भरपूर वापरायचं. चांगला मसाले चांगले शिजण्यासाठी एक 5 ते 10 मिनटं खळखळखळ असा चहा उकळून घ्यायचा. म्हणजे हा मसाला पावडर चहा उकळी मारली की हळूच त्यामध्ये दुधाची धार सोडायची आणि थोडा एक 10 ते 15 मिनटं लो फ्लेमवर चहा असा छान शिजवून घ्यायचा. चहा अगदी तुम्हाला जे दुकानाकडेला मिळतात चहाच्या दुकानामध्ये तसाच हा चहा अगदी तयार होणार. आणि हा पावसाळ्यामधील हा एकदम मसाले चहा, कडक चहा तयार झाला आहे घरच्या घरी मस्त असा. तर हा चहा बघून तुमच्यासुद्धा तोंडाला तल्लफ उठली असेल तर नक्की मला कमेंट करायला विसरू नका. आणि हे बघा काय देखणा पान दिसत आहे ना हा चहा. त्यातली पावडर दूध घातल्यानंतर वेगळाच असा दिसत आहे मसाला चहा. मसाले अगदी थोडे आहेत आणि चहा मात्र जबरदस्त झाला आहे. लगेचच मातीचे 2 असे पॉट घ्यायचे आणि त्या पॉटमध्ये आपण चहा शोधून घ्यायचा. बघा तर हे मस्त असं फेस आलेला घट्ट मुट्ट चहा तयार झालाय. बाहेर असा धो धो पाऊस पडत आहे आणि चांगला मी भिजला असल्यामुळे गारठा आहे अंगात. ह्या गारठ्यामध्ये छान असा गुडूक दिशना चहाचा घोट पेला की मस्तच. आणि हा चहा पिण्यासाठी जागासुद्धा छान निवडायची, ती म्हणजे गॅलरी. गॅलरीमध्ये बाहेर बसून असा चहा, बाहेरचा पाऊस आणि हे गरमागरम चहा. तर माझ्या मिस्टरांचं
सुख म्हणजे नक्की काय असतं?
असं हे पावसाचं वातावरण आणि बायकोच्या हातचा कडक मसालेदार जबरदस्त चहा, हेच सुख असतं.
तर हा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडला असेल तर जाता सबस्क्राईब करा.